एक मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की.
मुंबई आंदोलनासाठी नाशिककडून जेवणाचे वाटप रवाना. नाशिक. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील हे 29 ऑगस्टपासून मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला बसले. त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा म्हणून महाराष्ट्रभरातून मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने मुंबईत दाखल झाले आहेत. या आंदोलनात सहभागी झालेल्या बांधवांना जेवणाची सोय व्हावी यासाठी नवीन नाशिक सकल मराठा समाजातर्फे सोमवारी 1 सप्टेंबर रोजी 5000 चपात्या, ठेचा, चटणी तसेच 5000 पाण्याच्या बॉटल्या मुंबईकडे रवाना करण्यात आल्या. हे साहित्य शिवनेरी फॉर्म, त्रिमूर्ती चौक, नवीन नाशिक येथून आंदोलनस्थळी पाठवण्यात आले. समाज बांधवांसाठी पुढील काही दिवसात पुन्हा अन्नधान्याची व्यवस्था पाठविण्यात येणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. यावेळी आशिष हिरे, विजय पाटील, बाळासाहेब गीते, गणेश अरिंगडे, संजय भांबरे, उमेद चव्हाण, सागर पाटील, श्याम कोठावडे, शुभम महाले, महेंद्र बेहेरे, सुनील अहिरे, श्याम पाटील, रवी गाडे, अमोल पाटील, राम पाटील, योगेश शेजवळ, रेखा जाधव, प्रकाश बच्छाव, पोपट पाटील, महेंद्र पाटील, गणेश पाटील, मामा लोंढे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच ज्येष्ठ नेते नानासाहेब महाले, वंदनाताई पाटील, दत्ताकाका पाटील, दादा कापडणीस, राजेश कदम, अविनाश सूर्यवंशी, किशोर शिंदे आदी मान्यवरांनीही हजेरी लावली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व सहकार्यकर्त्यांचे आभार योगेश गांगुर्डे यांनी मानले. S9TV news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या समाजाचं वैभव जरांगे पाटलांनी तुमच्या आमच्याकरता मुंबईमध्ये आझाद मैदानावर जे काही आरक्षणासाठी उपोषण सुरू केलेलं आहे आणि आपलं हक्काचं जे काही आरक्षण आहे ते आरक्षण मिळवण्यासाठी त्यांचा जो काही प्राणाची बाजी लावून जो काही लढा चालू आहे त्याला सर्व राज्यामधून समाजाचा मोठा सपोर्ट त्या ठिकाणी मिळतोय. आणि आपले जे काही त्या ठिकाणी मराठा बांधव गेलेले आहेत त्या बांधवांसाठी आपल्या नाशिक, नवीन नाशिक सकल मराठा समाजाच्या वतीनं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक छोटीशी भेट आपण त्या ठिकाणी सर्व सकल मराठा चे अध्यक्ष असतील, सर्व पदाधिकारी असतील, सर्व मराठा बांधव असतील यांच्या वतीनं ही छोटीशी भेट त्या ठिकाणी आपण सर्वजण पाठवत आहोत. प्रत्येकाची थोडाफार हातभार त्याच्यामध्ये लागलेला आहे. अजूनही काही पाठवण्याची गरज पडली, ज्या काही जीवनावश्यक वस्तू असतील त्याच्या बाबतीत सुद्धा आपण त्या ठिकाणी यादी करावी. अजूनही आपण वैयक्तिक असेल, अजून कोणी मदत करणारे असतील ते पाठवण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करू आणि आपला कुठलाही मराठा बांधव भाकरीच्या तुकड्यापासून वंचित राहणार नाही याची काळजी आपण आपले भाऊ म्हणून नक्कीच घेऊ.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.